नेत्रदृष्टी आणि दृष्टी समस्यांवर नैसर्गिक उपचार म्हणून डोळ्यांच्या व्यायामाला दीर्घकाळ प्रचार केला जात आहे. तथापि, जर तुम्हाला त्याबद्दल माहिती नसेल तर डोळ्यांचे व्यायाम हे व्यायामाच्या संचाला संदर्भित करता करतात जे डोळ्यांच्या ताणाची लक्षणे दूर करू शकतात आणि तुमची पाहण्याची क्षमता सुधारू शकतात. जर तुम्हाला मायोपिया किंवा हायपोपिया सारखे डोळ्यांचे सामान्य स्थिती असेल तर डोळ्यांच्या व्यायामाला तुम्हाला फायदा होणार नाही, परंतु ते तुमच्या डोळ्यांना आराम देण्यास मदत करू शकतात. तुम्ही कामावर असाल किंवा घरी असाल तरीही तुम्ही हे व्यायाम करू शकता. गाजर खाणे आपल्या डोळ्यांसाठी चांगले आहे हे सर्वांना आहे, पण डोळ्यांचे व्यायाम निरोगी दृष्टी राखण्यासाठी आणखी फायदेशीर आहे. चला तर जाणून घ्या डोळ्यांचे व्यायामाचे प्रकार. जवळ आणि दूर केंद्रित या नेत्र व्यायामामुळे लवचिकता तर सुधारतेच, पण लक्ष केंद्रितही सुधारते. जवळच्या आणि दूर केंद्रित व्यायामासाठी तुम्ही पुढील गोष्टी करू शकता. तुमच्या खोलीच्या मजल्यावर बसा, ज्याचा आकार कमीत कमी पाच एम एम ते सहा एम एम आहे. एक पेन्सिल उचला आणि नाकापासून सुमारे सहा इंच धरा. पेन्सिलच्या टोकाकडे पहा आणि दहा ते बारा फूट अंतरावर असलेल्या वस्तूकडे पटकन नजर टाका आणि काही सेकंदानंतर पुन्हा पेन्सिलकडे पहा. हे दररोज दहा ते बारा वेळा पुनरावृत्ती करण्याचा प्रयत्न करा. आठ आठची आकृती. आठ व्यायामाची आकृती आपली दृष्टी सुधारण्यास, डोळ्यांचे स्नायू ब मजबूत करण्यास, त्याचबरोबर लवचिकता सुधारण्यास मदत करतात. त्याकरता दहा फुटावर अंतरावर आपले डोळे लावा आणि या बिंदूवर काल्पनिक आठ शोधण्याचा प्रयत्न करा. तीन सेकंद करा व पुन्हा नंतर दिशा बदला. प्लामिंग हा आरामदायक व्यायाम आहे. डोळ्यांचा थकवा दूर करण्यास मदत करतो. प्रथम आपले तळवे घासून उबदार करा. नंतर आपले डोळे बंद करा आणि नंतरची प्रतिमा जाईपर्यंत आपले हात डोळ्यावर ठेवा. त्याचप्रमाणे लुकलुकणे हे सर्वांनाच माहीत आहे की लुकलुकणे आवश्यक आहे, कारण ते डोळ्यांचे तेल विनरित करतात आणि स्नेहन सुलभ करते. आपण संक संक्रमणाकाळात दीर्घकाळ काम करत असल्यास आपण पुरेसे लुकलुकणार नाही. ते होऊ शकते कोरडेपणा डोळ्यात आणि चिडचिड टाळण्यासाठी डोळे मिचकावण्याचे लहान ब्रेक घ्या आणि डोळे बंद करा. काही सेकंद असेच राहा. अनेक वेळा पुनरावृत्ती करण्याचे सुनि सुनिश्चित करा. त्याचप्रमाणे वीस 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 नियम.
हा व्यायामाने तुम्ही डोळ्यांचा ताण टाळू शकता. तर वीस मिनिटांनी ब्रेक घ्या आणि तुमच्यापासून वीस फुटावर असणाऱ्या वस्तूकडे वीस सेकंद नजर टाका. त्याचप्रमाणे झूम करणे. डोळ्यांचा थकवा दूर करण्यासाठी झूमिंग हा एक उत्तम डोळा योग व्यायाम असू शकतो. त्याकरता आपण सरळ बसावे. त्यानंतर तुमचा अंगठा सरळ वरच्या दिश दिशेने धरा. आपले हात पसर पसरवा व अंगठ्याच्या टोकावर लक्ष केंद्रित करा. तुमचे हात हळूहळू वाकवा. तुमच्या अंगठा सुमारे तीन इंच दूर होईपर्यंत जवळ आणा. नंतर प्रारंभ बिंदूकडे परत जा. हे तीन वेळा पुन्हा करा. पुन्हा फोकस करणे. रिफोकसिंग म्हणजे डोळ्यांच्या व्यायामाचा जो तुम्ही संगणकाच्या स्क्रीनसमोर बराच वेळ घालवल्यानंतर डोळ्यांना आराम देतो. तुम्ही तुमच्या कामातून विश्रांती घ्या आणि खोलीतील सर्वात दूरच्या वस्तूवर किंवा काही सेकंदासाठी खिडकीतून दृश्यमान असलेल्या दूरच्या इमारतीकडे किंवा वस्तूकडे लक्ष केंद्रित करा. त्यानंतर तुमचा अंगठा सरळ धरा आणि त्यावर काही सेकंद लक्ष केंद्रित कर करा. हा व्यायाम सुमारे पाच ते सहा वेळा करण्याने फायदेशीर ठरू शकतो. तसेच पेन्सिल पुशअप. एका दिशेने पाहण्याच्या आणि सभोवतालचे त्रिमितीय दृश्य मिळवण्याच्या डोळ्यांच्या क्षमतेला त्रिनेत्री दृष्टी म्हणतात. ही दृष्टी काही लोकांसाठी सहजच असू शकते. पेन्सिल पुशअप हे असे रेष दूर करण्याचा उत्तम मार्ग आहे. आपण डोळ्यासमोर एक पेन्सिल धरा किंवा पेन हाताच्या लांबीवर ठेवा. पेन्सिल हळूहळू जवळ आणा. जेव्हा तुम्हाला पेन्सिलची दुहेरी प्रतिमा दिसेल तेव्हा थांबा आणि त्यानंतर पेन्सिल मूळ स्थितीत आणा. हा व्यायाम अनेक वेळा करणे फायदेशीर ठर आहे. जगभरात हा डोळा व्यायाम विशेषतः डोळ्यांच्या स्नायूंना बळकट करण्यासाठी डिझाईन केलेला आहे. आपण आरामात बसा व तीन ते चार सेकंदासाठी पहा. सुमारे तीन ते चार सेकंद खाली पहा. नंतर तीन ते चार सेकंद समोर पहा. त्याचप्रमाणे तीन ते चार सेकंद आपण उजवीकडे उजवीकडे पहा आणि वरच्या दिशेने डावीकडे पहा. शेवटी तुमचे डोळे घड्याळाच्या उलट दिशेने व घड्याळाच्या दिशेने प्रत्येकी दोन वेळा फिरवा. तसेच डोळे फिरवा. हा एक व्यायाम आहे जो ताण कमी करण्यास मदत करतो. आपण डो डो डोके न हलवता उजवीकडे आणि डावीकडे अनेक वेळा पहा. त्यानंतर आपण वर वर आणि अनेक वेळा खाली पहा. याचे फायदे हे डोळ्यांच्या कमकुवत स्नायूंना मजबूत आणि टोन करण्यास मदत करते आणि रक्त परिसंचरण सुधारते. डोळ्यांचा ताण कमी करते. लक्ष केंद्रित करण्यास डोळ्यांचे कार्य सुधारते सुधारते. प्रकाशासाठी डोळ्यांची संवेदनशीलता कमी होते. हे डोळ्यांचे व्यायाम आपण जे जे संगणकावर नेहमी बसतात त्यांसाठी उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे जे जे लोक आपल्या आपल्या कॉम्प्युटरवर कंटिन्यू बसतात त्यांसाठी सुद्धा उपयुक्त आहे. हा व्यायाम जवळजवळ सर्व लोकांनी केला तर त्यां त्यांनासुद्धा आपली डोळ्याची तीक्ष्ण नजर होऊ शक तीक्ष्ण नजर होऊ शकते व त्यांनासुद्धा डोळ्यांना आराम भेटू.